Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण करणार आहोत कोकण स्पेशल असे दडपे पोहे. तर दडपे पोहे करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत पातळ पोहे किंवा नॉर्मल आपण जे कांदे पोहे करतो त्याचे पोहे घेतले तरीही चालतील. आणि आपल्याला असं पाणी शिंपडून शिंपडून हे जे पोहे आहेत ते छान असे मऊ करायचे आहेत, कारण आपण पोहे शिजवून नाही घेणार आहोत, वाफवून नाही घेणार आहोत, तर फक्त भिजवून घेणार आहोत. पोहे मऊ होतील इतपत त्याच्यात पाणी शिंपडायचं आणि पोहे छान असे मऊ करायचे. तर हा कोकणातील पारंपरिक असा झटपट आणि चविष्ट असा नाश्त्याचा प्रकार आहे, जो की ओला नारळ ह्याच्यामध्ये वापरलं जातं विशेषतः. आणि हे जे पाणी आहे, आपण जे पाणी शिंपडतोय त्या पाण्याऐवजी तुम्ही नारळाच्या पाण्याचा देखील वापर करू शकता, पण मी इथे साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता इथे आपले पोहे जे आहेत ते छान असे मऊ झालेले आहेत. जवळपास मला अर्धा वाटीच्या आसपास पाणी लागलं होतं. आता आपण नेक्स्ट स्टेप पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यात घ्यायचं आहे ओला खोवलेला नारळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला हिरवी मिरची देखील घालायची आहे चिरलेली बारीक. तर नॉर्मल पोह्यांपेक्षा खूप वेगळा असा प्रकार आहे, त्याचबरोबर झटपट असा बनतो आणि नॉर्मल पोहे आपण जसे करतो त्या पद्धतीचे हे नाही आहेत. तर आता मी कोथिंबीर घातलेली आहे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. ही मिरची खूप तिखट आहे, त्यामुळे मी फक्त एकच मिरची घातलेली आहे. तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आता घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि छान असं वरती लिंबाचा रस पिळायचा आहे. हे मिश्रण दिसतानाच खूपच टेम्पटिंग दिसतं, कारण आपण याच्यामध्ये लिंबू पिळलेला आहे. आता आपण हे छान असं हाताने मिक्स करायचं आहे. छान असं चुरून चुरून हे जे आहे मिक्स करायचं आहे. तर अगदी झटपट असा पर्याय असू शकतो. नॉर्मल पोहे खाऊन बऱ्याचदा कंटाळा येतो, तर हे पोहे तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता. आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपले जे पोहे आपण मऊ करून ठेवले होते ते पोहे छानपैकी मऊ झालेले आहेत आणि आपण हे त्या नारळाच्या मिश्रणात घालायचं आहेत आणि पुन्हा एकदा हाताने मिक्स करायचं आहे. आता चुरायची गरज नाही, नाहीतर आपले पोहे देखील तुटतील. तर फक्त जस्ट हाताने मिक्स करायचं आहे.
तर आता आपण पाहूयात नेक्स्ट स्टेप. तर आपल्याला करायची आहे फोडणी. त्यासाठी घ्यायचं आहे कढीपत्ता, तडका कढईमध्ये घालायचा आहे तेल, मग घालायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये घालणार आहोत जिरं, त्यानंतर घालायचं आहे हिंग आणि मग कढीपत्ता. आणि पोहे म्हटलं की शेंगदाणे तर आलेच, तर शेंगदाणे सगळ्यांचेच फेवरेट असतात पोह्यांमध्ये, सो आपण शेंगदाणे देखील घालायचे आहेत. आणि ही अशी चुरचुरीत अशी आपली जी फोडणी आहे ती आपल्या दडप्या पोह्यांवरती घालायची आहे आणि हे सगळं असं झाकून दडपून ठेवायचं आहे. म्हणूनच या रेसिपीचं नाव जे आहे दडपे पोहे असं आहे, कारण ते झाकून ठेवलं जातं फोडणी दिल्यानंतर. हे छान असं मिक्स करायचं आहे, वरती लिंबू पिळायचा हवं तर, आणि मस्त असे पोहे सर्व करायचे आणि खायचे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. Thank you so much for watching this video. Bye.